नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, 23 नोव्हेंबर 2024 रविवारी आहे कालभैरव जयंती. तर या दिवशी कालभैरव महाराजांचा जन्म झाला आहे. कार्तिक महिन्यात जी कालाष्टमी येते तो दिवस आपण कालभैरव जयंती म्हणून साजरी करत असतो. तर मैत्रिणींनो, कालभैरव देव हे जे भूत, प्रेत, उन्मत्त, पिशाच बाधा आहेत, तर त्यांना चळो की पळो करणारे देवता मानले जातात. तर कडक कडक शिस्तीचे आहे, न्यायप्रिय आहे. एखादा व्यक्ती जर वाईट मार्गाला जात असेल किंवा मग आपल्या घरातील मुले जर खूप जास्त हट्टी असतील तर त्यांनी कालभैरव महाराजांची पूजा करावी. त्या घरामध्ये कालभैरव महाराजांची पूजा केल्याने मुले जास्त हट्टी असतील तर ते त्यांच्या स्वभावामध्ये बदल होतो. आणि एखादा व्यक्ती जर वाईट मार्गाला जात असेल तर तो देखील चांगल्या मार्गाने जाण्यास सुरुवात करतो. त्यामुळे अशा घरात कालभैरव महाराजांची पूजा अवश्य करावी. कालभैरव देवता अशा वाईट मार्ग आणि हट्टी असणाऱ्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचे काम करतात. ज्यांच्या ज्यांच्या घराजवळ कालभैरव महाराजांचे मंदिर नाही तर त्यांनी घरीच हे सर्व उपाय करा. आता आपण बघूयात की कालभैरव महाराजांची जयंती कशी म्हणजे कधी साजरी करायची ते. प्रत्येक गावात कालभैरव महाराजांचे मंदिर हे असतेच, परंतु जर मंदिर नसेलच तर आपण या सर्व सेवा घरीच कराव्यात. कालभैरव महाराज हे भगवान श्री शंकराचे अवतार मानले जातात. तर मैत्रिणींनो, तुमच्या घराजवळ कालभैरव महाराजांचे मंदिर जर असेल तर तुम्ही अवश्य मंदिरातच या सेवा करा. कालभैरव मंदिरामध्ये आपल्याला दुपारी 4 वाजेनंतर जायचे आहे, म्हणजे 4च्या नंतर. मग ते तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता, परंतु 4 वाजेच्या दुपारी 4च्या नंतरच जायचे आहे. मंदिरात जाण्याच्या आधी आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. मान सन्मान म्हणजे काय, तर आपल्याला नारळ, हार, खडीसाखर आपल्याला सोबत घेऊन जायचे आहेत आणि नारळ तिथे कालभैरव महाराजांच्या चरणावरती आपल्याला ठेवायचे आहे. फोडले तरी चालते, परंतु मैत्रिणींनो, नारळ हे न फोडता आपण चरणावरती ठेवावे.
आता नैवेद्य काय दाखवायचा तर ते आपण बघूयात. कालभैरव महाराजांना वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू हा नैवेद्य खूप म्हणजे प्रिय आहे. तर प्रत्येक घरात नैवेद्य हाच दाखवला गेला पाहिजे. हा नैवेद्य आपण मंदिरात जाऊन दाखवला तर खूप चांगले आहे, पण ज्यांच्या गावात मंदिर नाही आहे किंवा घराजवळ मंदिर नसेल तर हा नैवेद्य आपण घरीच दाखवावा. त्याच्यानंतर आपल्याला मंदिरात कालभैरव महाराजांच्या मंदिरामध्ये कालभैरव अष्टकाचे पठण करायचे आहेत. कालभैरव अष्टकाचे पठण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि आपण दररोज कालभैरव अष्टकचे स्तोत्राचे पठण आपण घरी करावे. तर 11 वेळा कालभैरव अष्टकाचे पठण आपल्याला करायचे आहे. तसेही आपण दररोज संध्याकाळी आपल्या घरात कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण करावे. आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी, घरातील वाईट शक्ती, करणी बाधा असेल, पिशाच बाधा असेल तर ते नक्कीच नाहीशी होऊन जाईल. त्यामुळे दररोज संध्याकाळी आपण आपल्या घरात कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण करावे. पठण करायला जमत नसेल तर आपण मोबाईलमध्ये लावून देऊ शकता आणि आपण ऐकले तरी देखील चालेल. तर मैत्रिणींनो, आपण मंदिरामध्ये 11 वेळा कालभैरवाष्टकाचे पठण करायचे आहे कालभैरव जयंतीच्या दिवशी आणि आपल्या घरात देखील आपल्याला 11 वेळा पठण करायचेच आहे. आणि या दिवशी दररोज तुम्ही करत नसाल तरी देखील कालभैरव जयंतीच्या दिवशी तरी कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण 11 वेळा आपल्या घरी जरूर करा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे सर्व उपाय तुम्ही करा. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.